तर मैदा, खायचा सोडा, इनो हे असलं काहीही न वापरता आपण एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच पाच नाश्त्याचे पदार्थ करतोय आणि हे इतके कमाल होतात, दिसतात इतके कमाल, हे तर तुम्ही करून बघाच. म्हणजे आठवडाभरात रोज रोज उठून नाश्त्याला काय करायचं हा तुमचा प्रश्न सॉल्व्ह होईल. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. कांदे पोहे उपीट खायचा कंटाळा आला ना, हे पाच पदार्थ अगदी हटके आहेत, त्यातले काही पारंपरिक आहे, जरूर करून बघा. तर सगळ्यात आधी काय करायचंय, एक कपला थोडंसं कमी आपण पाणी घेतोय, पाण्याला एक उकळी काढूयात. बरं, आपली ही उत्पादनं आहेत ना, त्यामध्ये स्टेनलेस स्टीलचा मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे, चॉपिंग बोर्ड आहे. ही सगळी उत्पादनं Madhura's recipe club dot com या वेबसाईटवरून तुम्ही खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त ऑर्डर इतका मेसेज टाईप करा. आमच्या जे ताया आहेत त्या तुम्हाला लगेच संपर्क साधतील. चला, इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाण्याला मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात, या पाण्यातच भाज्या घालूयात. तर किसलेलं आलं, मिरची, मिरचीनंतर किसलेलं गाजर, ढोबळी मिरची आणि पालक, अशा सगळ्या भाज्या. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे घाला, तुम्हाला नसतील घालायच्या नाही घातल्या तरी चालेल, पण मस्त असा दमदमीत आणि पौष्टिक हा न्याहारीचा किंवा नाश्त्याचा पदार्थ तयार होतो. मस्त एक मिसळून घेऊयात एकदा. आणि आता यामध्ये तांदळाचं पीठ घालूयात. आता एक कपच तांदळाचं पीठ घेते. पाणी उकळायला एक कपला थोडं का कमी ठेवलं सांगते, कारण या भाज्यांमध्ये पाण्याचा अंश असतो, तो शिजताना सुटतो, म्हणून मग शिजवताना म्हणजे पा-, तांदूळाची पिठी टाकण्यापूर्वी एक कपला थोडं म्हणजे पाऊण कप पाणी मी इथे घातलं. तांदळाचं पीठ पटकन मिसळायचं, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे याच्या. बघा छान मिसळलं गेलं पीठ. झाकण ठेवूयात, गॅस बंद करते आणि पाच मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची. चला, आता अगदी पाच मिनिटं ठेवलं, गॅस सुरू नव्हता, गॅस बंदच होता. आता ही उकड काढायची, गरमच आहे बघा अजून, आणि मळून मळून घ्यायची. गरम आहे त्यामुळे एखादं वाटी किंवा भांडं घेतलं तरी काही हरकत नाही. उकड छान मळून मळून घेतलीये. आता काही नाही, लिंबापेक्षा लहान आकाराचे यातून गोळे तयार करायचे. खूप मोठे नका ठेवू, छोटू छोटूच ठेवा, ते खायला बाईट साईज आणि आतपर्यंत मग ते नंतर शिजतात.
हे बघा, हे छान असे इटुकले पिटुकले गोळे तयार करायचे. आणि जसं मी सांगितलं खूप मोठे मोठे नका करू, हे असे इटुकले पिटुकलेच छान वाटतात. चला आता हे सगळे गोळे तयार करून घ्यायचे. चला तर मग एक कप तांदळाचं पीठ आणि जवळपास आता अर्धा कप भाज्या यामध्ये घातल्या होत्या, त्यापासून बरोबर वीस उंदलकाल आपले तयार आहेत. आता तव्यामध्ये एक टेबलस्पून तेल तापवायला ठेवले. खूप तेल लागत नाही, हे अजिबात जास्त तेल शोषत नाही, त्यामुळे एक टेबलस्पून तेल पुरेसं आहे, जास्त घालू नका. आणि मोठ्या आचेवरच हे आपल्याला छान शालो फ्राय करायचे, डीप फ्राय करायचे नाहीत. आच मोठीच ठेवा, मंद आचेवर मध्यम आचेवर करू नका. पटाकन तीन ते चार मिनिटात त्याला छान असा एकसारखा सोनेरी रंग आला पाहिजे. आणि इथे तेल बघा एकदम कडकडीत गरम झालेलं आहे आणि छान असं रोटेट करून एकसारखं हे सोनेरी रंग येईपर्यंत मिसळून घ्यायचं. चला अगदी मोठ्या आचेवर जेमतेम चार ते पाच मिनिटं हे छान मी फ्राय केलेत. बघा काय सुंदर दिसतोय, एकसारखा सोनेरी रंग आलाय आणि मस्त असे खरपूस होतात हे. आणि मी तेल अजिबात वरण घातलेलं नाही, जे सुरुवातीला तेल घातलं तेवढं पुरेसं आहे. आता गॅस बंद केला. गॅस बंद का केला सांगते, कारण आता यावर सुके मसाले घालणार आहोत. ऑलरेडी खूप हाय हीटवर मी हे भाजून घेतलेत, त्यामुळे मी आता गॅस बंद करते. जेवढी तव्याची उष्णता आहे तेवढी पुरेशी आहे. थोडंसं लाल तिखट, त्याचसोबत जिरेपूड आणि चाट मसाला. चाट मसाल्याच्या ऐवजी लिंबाचा रस जरी घातला तरी काहीच हरकत नाही. थोडंसं अजून लाल तिखट घालते म्हणजे दिसायला छान दिसेल. वा बघा मस्त असे हे गोळे कोट झालेत. जेवढी तव्याची उष्णता आहे तेवढी अगदी पुरेशी आहे. आता तुम्हाला लागलं तर तुम्ही थोडी फोडणी पण घालू शकता, थोडं तेल घालून जिरं मोहरीची फोडणी पण घालू शकता. पण हे उंदलकल आता तयार आहे. जेमतेम एक चमचा तेलात अतिशय खमंग खरपूस हा नाश्त्याचा पदार्थ तयार होतो. चला आता इन्स्टंट उत्तप्पा करूयात. हा उत्तप्पा करण्यासाठी आपण इनो सोडा काही काही नाही वापरणार, तरी तो उत्तमच होतो. तर एक कप बारीक रवा घ्यायचा, जितका बारीक असेल ना घरात बारीकातला बारीक रवा घ्यायचा. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं. रवा पूर्ण बुडून वर पाणी तरंगेल इतकं पाणी घालायचं. म्हणजे हे बघा खाली रवा आहे, त्याच्यावर जवळपास दोन इंच पाणी आहे. आणि हा रवा फक्त पाच मिनिटं या पाण्यामध्ये मुरण्यासाठी ठेवूयात. याने काय होईल, रवा धुवून निघेल, त्यावरचा कचराही बाजूला होईल आणि रवा छान फुलेल देखील. चला आता रवा बरोबर पाच मिनिटं पाण्यात मुरण्यासाठी ठेवला आणि यावर बघा कचरा तरंगताना दिसतोय. आता हे वरचं पाणी आपण पूर्ण काढून घेऊयात.
रवा काढायची गरज नाही, फक्त पाणी काढायचं. चला, आणि इथे बघू शकाल रवा ऑलरेडी मस्त फुललाय आणि हलका पांढरा शुभ्र देखील झाला. आता यामध्ये पाव कप म्हणजे चार टेबलस्पून दही घालूयात, चवीपुरतं मीठ आणि हे फक्त मिसळून घ्यायचं. आणि यामध्ये आणखी दोन चमचे पाणी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी घालूयात. दाटसर पीठ आहे ते आपल्याला सरसरीत करून घ्यायचं असं. आता हे आणखी पाच मिनिटं मुरण्यासाठी ठेवूयात आणि उत्तप्पा करायला घेऊयात. आता हवं तर तुम्ही थोडा सोडा घाला, पण मी नाही घालत. हे असेच उत्तप्पे छान तयार होतात. चला तर मग इथे हे पीठ छान असं सरसरीत तयार झालंय. आणखी पाच मिनिटं ठेवलं होतं दही घातल्यानंतर, मस्त सरसरीत तयार झालंय. आणि इथे तवा देखील गरम करण्यासाठी ठेवलाय. आता यामध्ये अगदी चमचाभर तेल घालूयात आणि तेल छान असं पसरवून घ्यायचं. वाईप आउट केलं तेल तरी चालेल, पण पहिला शक्यतो आता हा तवा खूप दिवसांनी मी काढते त्यामुळे नाही करत आहे वाईप आउट. आता हे पीठ घालायचं, पळीभर पीठ घ्यायचं, तव्याच्या मधोमध घालून घ्यायचं. बघा काहीच घातलं नाही याच्यात, न सोडा आहे ना काही आहे, तरी याला जाळी कमाल आलेली आहे, न हे मिक्सरला दळलंय. आता आपल्या इथे महाराष्ट्रात काय करतात ना, यावर मसाले घालतात, त्यामुळे मी इथे कांदा लसूण मसाला घालते थोडासा, थोडंसं लाल तिखट, बारीक चिरलेला कांदा, मिरची, टोमॅटो, हे पटापट घाला सगळे जिन्नस, आणि थोडीशी कोथिंबीर. आता या भाज्या आहेत ना छान असं यावर प्रेस करायच्या, म्हणजे हे आपण उत्तप्पा उलटवला तरी त्या सुटणार नाहीत किंवा तव्याला चिकटून नाही बसणार. त्यामुळे असं छान कांदा, कोथिंबीर, मिरची प्रेस करून घेऊयात. यावर पण थोडं तेल घालूयात. एक बाजू छान भाजून झाली की उलटवायचं. वा, बघा काय मस्त खरपूस सोनेरी रंग आलाय आणि जाळी पण बहारदार आली आहे, मस्त कुरकुरीत पण झालंय. एखाद मिनिट फक्त भाजायचं कांदा टोमॅटो. आता काढूयात. वा, बघा मस्त दिसतंय हे प्रकरण. आणि हे आपले झटपट बिना सोड्याचे उत्तप्पा काढूयात जाळीवर. आता याच प्रकारे पुढचे उत्तप्पे करूयात. अगदीच हा रवा छान मुरला ना की उत्तप्पे पण छान मुरतात, पण अगदीच तुम्हाला घाई असेल, गडबड असेल तर एक चमचा तांदळाचं पीठ घातलं तर हे अगदी परफेक्ट होतात. चला, माझा रवा तर छान मुरलाय त्यामुळे मी काही घातलेलं नाहीये. पुन्हा तेल छान असं पसरवून घ्यायचं. तवा पण छान तापलाय. आता हे पळीभर पीठ तव्याच्या मधोमध. वा, बघा जाळी, मसाला आवडीप्रमाणे.
टोमॅटो आणि मिरची, कोथिंबीर, हे सगळे मसाले हलकेसे दाबून घेऊयात, ते छान चिकटतील. थोडंसं तेल. चला आता आहे ना पुढचा पराठ्याचा एकदम भन्नाट प्रकार करूयात, मिक्स व्हेज पराठा, पण अगदी फटाफट. तर एक कणकेचा उंडा घ्यायचा. पोळी करायला आपण कणिक मळतो ना, त्यातलेच कणिक घेतले तरी हरकत नाही, फक्त थोडासा घट्ट आहे हा नेहमीच्या कणकेपेक्षा. एक चपाती लाटून घ्यायची, जराशी जाड लाटायची आणि ही चपाती. चला ही चपाती छानपैकी लाटून झाली. हे बघा मस्त लाटली आहे, हलकीशी जाड आहे. याच्यावर थोडंसं तेल घालूयात, तेल पसरवून घ्यायचं. हा अगदी वेगळा पराठा आहे, तुम्हाला जरी वाटलं यावर मसाला, हा कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट. आता चाट मसाला छान असा भुरभुरून घ्यायचा सगळा. चाट मसाल्याच्या ऐवजी लिंबाचा रस जरी घातला तरी काही हरकत नाही. आता यावर थोडा किसलेला लसूण घालायचा आणि हे सगळं एकसारखं पसरवून घ्यायचं. बरं, थोडं चवीपुरतं मीठही घाला. बारीक चिरलेला पालक तो पूर्ण या पोळीवर पसरवून घ्यायचा. किसलेला गाजरही घालूयात. आता भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे घ्या, फरसबी घ्या, बारीक चिरलेली ढोबळी घ्या, ज्या भाज्या हव्या त्या तुम्ही इथे घालू शकता. आणि थोडासा मकाई घेते मी. आता हा मका ना उकळलेला किंवा परतलेला काही नाही, कच्चाच मका आहे, स्वीट कॉर्न म्हणतात. आता या सगळ्या भाज्या पसरवून झाल्या की याचा छान असा रोल करून घ्यायचा, मस्त अशी गुंडाळी करायची. आता तुम्हाला हवं असेल ना याचा एकच मोठा लच्छा पराठा तुम्ही लाव लाटू शकता आहे तसा रोल करून. पण हे जे पदार्थ आहेत हे लहान मुलं पण खावीत या दृष्टीने मी डिझाईन करते, म्हणून आता काय करतोय, हे असे याचे काप करून घ्यायचे, हे बघा, आणि हे हलके दाबून घ्यायचे. बघा किती सुंदर दिसतंय, वा. आता हा पराठा हलकासा लाटून घ्यायचा, पीठ बीठ लावायची गरज नाहीये, कारण या भाज्या आहेत ना याला छान पाणी सुटतं बघा, म्हणून कणिक घट्ट घ्यायची या प्रकारचा पराठा करत असतो. चला आता हे पराठे भाजून घेऊयात. आणि जसं मी सांगितलं की एकच मोठा पराठा तुम्ही लाटून खमंग खरपूस भाजून घेऊ शकता, पण डब्याच्या लहान मुलांना डब्याला देण्यासाठी पण सोयीचं पडावं या दृष्टीने या सगळ्या रेसिपी मी करते. तर आता तेल घालूयात, खूप तेलाची गरज नाही, अगदी दोन तीन दोन तीन थेंब जरी तेल घातलं तरी पुरेसं आहे. पराठे ठेवूयात त्यावर.
वा, खमंग असा सुवास दरवळतोय. वा वा वा, क्या बात आहे. आणि छानपैकी खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. चला, खमंग अशी एक बाजू भाजून झाली. आता यावर थोडं तेल घालूयात. पराठ्याच्या वर पण थोडंसं तेल घालूयात, म्हणजे उलटल्यावर दुसरी बाजू पण छान भाजून निघेल. वा, बघा काय खमंग खरपूस असे भाजून निघाले पराठे. वा वा वा, क्या बात है, कमाल. चला, आणि ही वरची बाजू पण छान भाजून घ्यायची. चला, दोनही बाजूने खमंग खरपूस भाजून झाले. चला, उलटवून पण दाखवते. बघा काय छान खमंग असे भाजून झालेत दोनही बाजू. भाज्या पण शिजल्या जातात पराठ्यासोबत, त्यामुळे भाज्या वेगळ्या शिजवून घ्यायची गरज नाही. दिसायला पण बघा काय देखणं दिसतंय आणि खायला बाईट साईज पण कमाल लागतं. म्हणजे एकच मोठा पराठा करून खाण्यापेक्षा हे असं करून खायला कधी पण मस्त लागतं. चला, आता हे काढूयात. लगेच खाणार असाल तर अर्थातच ताटात, नाहीतर मग असं जाळीवर. चला, आणि आता याच प्रकारे सगळे मी पराठे तयार करते. थोडंसं तेल, फार तेलही नाही लागत या प्रकरणाला. चला, आता हा पुढचा पदार्थ की नाही आमच्या घरात सगळेच अतिशय आवडीने खातात. तर इथे फोडणी करतात, तेल गरम करायला ठेवलंय. एक टेबलस्पूनच तेल आहे. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान फुटली पाहिजे, तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की जिरं, हिंग, लसूण किसलेला, आलं घातलं तरी चालेल, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या. आधी ही फोडणी छान परतवून घेऊयात हा लसूण वगैरे. अशी खमंग लसणाची फोडणी बसली आहे ना, वा वा वा, क्या बात आहे. आता यामध्ये कॉर्न घालूयात. आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. ढोबळी मिरची पण घालते. हे मिसळून घ्यायचं. भाज्या फार शिजवायची गरज नाही, एक दोन तीन मिनिट फक्त परतून घेते. दोन मिनिट भाज्या परतल्यात. मकान ढोबळी हलकीशी मऊ झाली आहे. आता यामध्ये गाजर घ्यायचं किसलेलं आणि बारीक चिरलेलं पालक, हे फक्त मिसळून घ्यायचं. यामध्ये चवीपुरतं मीठ, खमंग अशी भाज्यांची फोडणी तयार आहे. आता पुढे काय करायचं ते बघूया. तडका हलकासा थंड झाला की इथे ना बाउलमध्ये इडलीचं पीठ आहे, या इडलीच्या पिठामध्ये हा तडका घालून घ्यायचा. नेहमीची इडली तर खातोच आपण, पण या प्रकारे इडली केली ना एकतर ती दिसायला सुंदर दिसते, लहान मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी पण परफेक्ट आहे. तडका मस्त असा मिसळून घ्यायचा. चला आता हे इडलीचं पीठ, अ, एकतर तुम्ही रेग्युलर साचे वापरू शकता इडलीचा मोठा, पण इथे मी मिनी इडलीचं पात्र घेतलंय आणि त्याला व्यवस्थित सगळ्या साच्याला तेल लावलंय, म्हणजे आपली इडली आहे ना छान निघेल, त्या साच्याला चिकटून नाही राहणार. आता तुम्ही म्हणाल हे तर आमच्याकडे नाही, मग काय करायचं? मोठी इडली करूच शकता, पण अशा लहान लहान जर वाट्या असतील तुमच्याकडे तर या वाट्यांमध्ये इडली घालून, इडलीचं पीठ घालून छोट्या छोट्या इडल्या देखील करू शकता. अगदी पाच मिनिटात वाफवून होतात. याच्यात भरायचं, तव्यामध्ये घालायच्या या वाटा, जेमतेम पाच मिनिटात स्टीम होतात. चला आता हे इडलीचं पीठ या साच्यामध्ये भरूयात. लहान मुलांच्या दृष्टीने हे आपण पदार्थ करतोय. हे असं लहान लहान बाईट साईज दिलं ना त्यांना खायला की ते आवडीने खातात. आणि मोठ्यांकरता करत असाल तर मोठ्या साच्यात घाला. पण बघा ना, इडलीमध्येच आपण सगळ्या भाज्या मस्त खमंग फोडणी घातली, त्यामुळे अगदी चटणी सांबार नसेल तरी आरामशीर हे चवदार होतं. चला आता इडली वाफवायची. साच्यात घातलं की लगोलग ती गरम पाण्यात गेली पाहिजे. इडली पात्रात बघा छान पाणी उकळतंय. कायम इडल्या ना अशा उकळत्या पाण्यातच वाफवायला ठेवायच्या. झाकण लावूयात. जेमतेम चार ते पाच मिनिटात या वाफवतात, त्यामुळे फार वेळ नका लावू. चार मिनिट झाले की एकदा चेक करा. चला तर मग जेमतेम पाच मिनिटं म्हणाल ही इडली मी ठेवली होती वाफवण्यासाठी. आता बघूयात. वाह वाह वाह, बघा मस्त झाली इडली. टुमटुमीत फुगली आहे, छान फुगून वर आली आहे. सुरी घालून बघते. येस, हे बघा छान वाफवली गेली, अजिबात चिकटत नाहीये पीठ. आता हे काढूयात प्रकरण आणि हलकसं थंड करून घ्यायचं. चला आता इडल्या काढूयात. वा वा वा, बघा काय छान निघतीये इडली, अजिबात चिकटली नाहीये साच्याला आपण तेल लावल्यामुळे, आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत झाली आहे. आणि हे जे भाज्यांचं प्रकरण आहे ना, हे काय कमाल दिसतंय, म्हणजे ते मस्त त्याच्यात ती चव ॲड झाली. आपण जो फोडणी किंवा तडका त्यामध्ये घातलाय आणि भाज्या तर कमाल बहारदार दिसतायत. वा वा.
चला आता पुढचा पदार्थ करूयात. शेवईचा उपमा आपण नेहमीच करतो, पण आज आपण मसाला शेवई करूयात. अतिशय चटपटीत लागते आणि असं असं करून मागून मागून खातील ज्यांना शेवईचा उपमा आवडत नाही ते देखील. तर सगळ्यात आधी चमचाभर साजूक तूप गरम करायला ठेवलं. तुपावर शेवई भाजायची म्हणजे त्याची चव छान लागते. आणि ही भाजून घेऊयात. एक सारखा सोनेरी रंग येईस्तोवर भाजून घ्यायची. चला इथे शेवई भाजून झाली आहे. बघा काय कमाल एक सारखा सोनेरी रंग आलेला आहे. आता ही भाजलेली शेवई मस्तपैकी काढायची सेपरेट एका डिशवर. चला आता ही खमंग अशी मसाला शेवई करण्यासाठी खमंग फोडणी पण घातली पाहिजे. तर सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान तडतडली पाहिजे अर्थातच. येस, मोहरी छान तडतडली की जिरं, जिरंही छान फुललं की हिंग आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा परतवून घेऊयात. चला कांदा मिसळत आला की यामध्ये थोडा लसूण देखील घालूयात. म्हणजे लसूण पण कांद्यासोबत छान खमंग परतला जाईल. आता कांदा आपल्याला फार असा परतवायचा नाहीये, हलकासा मऊ फक्त करून घ्यायचा, त्यामुळे दोनच मिनिट ठेवायचा. चला कांदा परतून झाला. हे बघा हलका मऊ झाला. फोडणीत मिरची बिरची घालणार नाही होत आपण, ते का नंतर सांगते. आता इथे घेतलाय मका, त्यानंतर यामध्ये घालूयात टोमॅटो, ढोबळी मिरची आणि हे एकत्र करून दोन तीन मिनिटं फक्त परतून घ्यायचं. भाज्या मस्त परतून झाल्यात, काय बहारदार दिसतायत, मस्त रंगीबिरंगी. आता यामध्ये थोडं किसलेलं गाजर घालते. किसलेलं गाजर आहे त्यामुळे नंतर घातलं. बारीक तुकडे असतील तर ते मक्यासोबतच घाला म्हणजे ते शिजलं जातील, पण गाजर किसलेलं शिजायला काही वेळ नाही लागत म्हणून हे आत्ता घालते. आता या परतलेल्या भाज्यांमध्ये मसाले नाही घालणार, काय होतं ना मग त्या भाज्यांचा रंग पूर्ण बदलून जातो. आता आपण या स्टेजला यामध्ये ही शेवई घालूयात. शेवई छान या भाज्यांमध्ये मिसळून घ्यायची. शेवई छान मिसळली गेली. एक कप शेवई आहे तर एक कपच आपण इथे पाणी घेतो, पण पाणी घालण्यापूर्वी यामध्ये थोडे मसाले घालूयात. लाल तिखट, मसाला शेवई आहे त्यामुळे मसाले घालूयात. आता थोडीशी हळद रंग येण्यापुरती, धणेपूड, मसाले खूप नका घालू, अगदी पाव पाव चमचाच घेतलेत मी, आणि गरम मसाला, चवीपुरतं मीठ. आणि आता या मसाल्यांवर पाणी घालूया.
शेवया फक्त यामध्ये मिसळतील इतकंच पाणी घालायचं. वा, काय खमंग फोडणी बसली, काय सुंदर सुवास दरवळला. प्रकरण एकदम बहारदार दिसतंय. झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटं फक्त वाफवून घेऊयात. अगदी पाच मिनिटं वाफवून घेतल्यात या मसाला शेवया. आहा हा हा, बहारदार, काय कमाल दिसतंय. थोडीशी कोथिंबीर घालूनच घेते आणि मग आपण हे मिसळूयात. वा, बघा कमाल दिसतात. छान शिजल्यात शेवया आणि मस्त झाल्यात. म्हणजे खूप सुक्या सुक्या पण नाही झाल्या, खूप पचपचीत पण नाही झाल्या, परफेक्ट जशा लागतात ना तशा मसाला शेवया या तयार आहेत. क्या बात आहे. बघा आता बोलता बोलता तुमच्याशी गप्पा मारता मारता पाच पदार्थ केले. अगदी वेगळे पदार्थ आहेत. न यामध्ये मैदा आहे, न यामध्ये ब्रेड आहे, न यामध्ये सोडा आहे, न कुठला पदार्थ तळला आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये, कमीत कमी साहित्यात अगदी वेगळे चवीचे रुचकर असे हे सगळे पदार्थ तयार आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.